हॅलो एव्हरीवन, आपण Oneliner Lectures पाहतोय. आजचं हे 26वं लेक्चर असणार आहे. ओके, जानेवारी 2023 पासून आपण जवळपास आतापर्यंत लेक्चर पाहतोय. त्या त्या वेळेसच्या एक्झामसाठी ते महत्त्वाचे असणार आहेत. आत्ता आपण या 26व्या लेक्चरमध्ये ऑक्टोबर 2024चा महत्त्वाचा जो काही डेटा आहे Oneliner स्वरूपात विचारला जाऊ शकतो तो आपण पाहणार आहोत. ओके, तर ही आपली बॅच आहे. बॅचबद्दल डिटेल्स आपण अगोदरही पाहिलेले आहेत. तर डायरेक्ट आपण पहिला Oneliner आहे, न्यायदेवतेच्या नवीन पुतळ्यात तलवारीची जागा कशाने घेतली? म्हणजे नवीनच न्यायदेवतेच्या पुतळ्याचं जे काही अनावरण करण्यात आलं त्यामध्ये तलवार होती अगोदर, त्याची जागा आता कशाने घेण्यात आली? तर ती संविधानाने घेतलेली आहे. ओके, यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहे, तर लक्षात ठेवायचं आहे. ओके, नंतर 51वे CJI कोण होतं, 52वे CJI कोण होतं, 49, 50 हे जोड्या लावण्यासाठी आपल्याला पॉलिटीमध्ये सुद्धा विचारलं जाऊ शकतं आणि करंटमध्ये सुद्धा विचारलं जाऊ शकतं. ओके, 51वे CJI Sanjeev Khanna 11 November ते 2025 पर्यंत होतं. त्यानंतर मग आता 52वे CJI आता भूषण गवई असणार आहेत. ओके, यांच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, हे महत्वाचं आहे. पुढचा Oneliner आहे, तमिळ अभिनेता सी जोसेफ विजय यांनी स्थापलेला नवीन पक्ष कोणता आहे? तर तो आहे TVK. Okay, Tamilaga Vettri Kazhagam, TVK Tamilaga Vettri Kazhagam. आणि यांच्यासारखे जे काही ऍक्टर वगैरे होते तर त्यांचे अगोदरचे पक्ष कोणते? MG Ramachandran किंवा MGR आपण म्हणताना त्यांचा पक्ष आहे AIDMK. नंतर कमल हसन यांचा पक्ष आहे MNM, Makkal Needhi Maiam. Okay, Makkal Needhi Maiam. आता यावर प्रश्न विचारणे TVK वर आहेत आणि जर मग प्रश्न विचारलास तर मग डिटेलमध्ये तर मग यांच्या जोडे लावण्यासाठी सुद्धा विचारलं जाऊ शकतो किंवा मल्टीलायनर स्वरूपात यामध्ये प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहेत. ओके, आतापर्यंत आपल्याला संविधानाच्या वर महत्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि हे 2 आणि 3 हे जे आहे 51, 52 जे हे महत्वाचं आहे. आणि खूपच अवघड प्रश्न करायचा म्हटलं तर मग यांच्यावर जो तमिळ अभिनेता सी जोसेफ विजय यांच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner आहे, 16वी ब्रिक्स परिषद कुठं भरवण्यात आली किंवा कुठं झाली 2024ची? ते 22 ते 24 ऑक्टोबर कझान रशिया इथं झालेली आहे. आता यामध्ये महत्वाचं काय, 16वी ब्रिक्स परिषद आहे, किती ब्रिक्स परिषद झाली असंही आपल्याला विचारलं जाऊ शकतं. 2024ची 22 ते 24 ऑक्टोबर आणि कझान रशिया. आता कझान रशिया आणि 16वी ब्रिक्स हे महत्वाचं आहे, डेट आपल्याला विचारले जाणार नाही. ओके, कझान रशिया इथं 16वी ब्रिक्स परिषद झालेली आहे. तर 17वी कुठं होणार आहे? तर 17वी ब्राझीलमध्ये होणार आहे 2025 मध्ये. ओके, 17वी ब्राझीलमध्ये होईल 2025. आता 16वी झाली ती कझान रशिया येथे. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, वर्किंग हॉलिडे मेकर व्हिसा भारतासोबत सुरू करणारा देश कोणता आहे? तर तो आहे ऑस्ट्रेलिया. ओके, आता मेकर व्हिसा म्हणजे काय, मेकर हॉलिडे व्हिसा म्हणजे काय, तर त्यामध्ये ज्यावेळेस आपण हॉलिडेसाठी जातो तर तिकडे जाऊन आपण काम करू शकतो. म्हणजे जवळपास एक वर्ष तिकडे काम करता येतं. तर असा विजा भारतासोबत सुरू करणारा देश आहे ऑस्ट्रेलिया. यावर हे महत्वाचं आहे, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, क्रिंक युतीतील देश कोणते? तर क्रिंक युतीतील देश कोणते? आता क्रिंकचं हे काय लेटर CRINK. Okay, आता यामध्ये असणारे देश कोणते? तर चायना, रशिया, इराण आणि नॉर्थ कोरिया. ओके, क्रिंक चायना, रशिया, इराण आणि नॉर्थ कोरिया. जसं आपल्याला क्वाडवर प्रश्न विचारला होता तशाच पद्धतीचा प्रश्न क्रिंकवर विचारला जाऊ शकतो. त्यामुळे क्रिंक मधले हे देश महत्वाचे आहेत, चायना, रशिया, इराण आणि नॉर्थ कोरिया. आता जे काही युद्ध वगैरे सुरू आहे त्या अनुषंगाने पण हे महत्वाचं आहे. ओके, क्रिंक हे महत्वाचं आहे, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि क्वाडवर अगोदरच प्रश्न विचारलेला आहे आपल्याला. ओके, क्वाडमध्ये कोणते कोणते देश आहेत कोणाला माहित असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांग. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे आपला, महिलांना मोठ्याने कुराण पठण करण्यास, म्हणजे मोठ्याने कुराण वाचण्यास किंवा पठण करण्यास, इतर महिलांसमोर कुराण पठण करण्यास, तसेच प्रौढ महिलांना एकमेकांचा आवाज ऐकण्यास मनाई करणारा देश कोणता आहे? तर तो आहे अफगाणिस्तान. आता जे काही तालिबानींचं सरकार आलं किंवा तालिबानी तिथं हे करतायत, राज करतायत, तर त्या अनुषंगाने मग यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. महिलांना मोठ्याने कुराण पठण करण्यास किंवा इतर महिलांसमोर कुराण पठण करण्यास, तसेच प्रौढ महिलांना एकमेकांचा आवाज ऐकण्यास मनाई करणारा देश कोणता आहे? तर तो आहे अफगाणिस्तान, हे लक्षात ठेवायचं. नंतर पुढचा Oneliner आहे, ट्रम्प यांच्या विजयामुळे निराशा व्यक्त करण्यासाठी अमेरिकन महिलांनी चालवलेली चळवळ कोणती? तर त्या चळवळीचे नाव आहे 4B. Okay, 4B. आता ही काय आहे, ट्रम्प निवडून आले आणि मग त्यानंतर तिथल्या निराश झालेल्या अमेरिकन महिलांनी चालवलेली चळवळ आहे 4B. आता 4B म्हणजे काय? तर ही दक्षिण कोरियामध्ये चालू झालेली चळवळ होती, म्हणजे आधीच्या काळात तिचा उगम दक्षिण कोरियातला आहे. महिलांना असं ज्यावेळेस वाटतं की त्यांच्या अधिकारांचं हनन होणार आहे किंवा अधिकारांवर गदा येणार आहे, त्यावेळेस ही चळवळ चालवली जाते. तर ही चळवळीचं नाव आहे 4B. Okay, महत्वाचं काय यामध्ये, ट्रम्प यांच्या विजयामुळे निराशा व्यक्त करण्यासाठी अमेरिकन महिलांनी चालवलेली चळवळ कोणती? तर 4B असाही प्रश्न आपल्याला किंवा 4B याच अनुषंगाने अँगलने आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner आहे, जागतिक कृषी मंचाच्या म्हणजेच वर्ल्ड ॲग्रिकल्चर फोरमच्या महासचिव कोण आहेत? तर किंवा कोणाची नियुक्ती करण्यात आली? Doctor Jacqueline de Arros Hughes. Okay, doctor Jacqueline de Arros Hughes. आता यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस जराशी कमी आहे. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, आंतरराष्ट्रीय सौर आघाडी म्हणजे जे आपण इंटरनॅशनल सोलर अलायन्स म्हणजे ISA जे म्हणतो त्याचे तिसरे महासंचालक कोण आहे? तर आशिष खन्ना. ओके, तिसरे महासंचालक कोण आहे? आशिष खन्ना. दुसरे कोण होते? अजय माथुर. तिसरे कोण आहे? आशिष खन्ना. पहिले कोण होते? तर पहिले होते उपेंद्र त्रिपाठी, जवळपास 17 ते 21 या काळात ते होते. आताचे तिसरे जे आहेत ते आहेत आशिष खन्ना. यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. तिसरे आहेत आशिष खन्ना, दुसरे अजय माथुर, तिसरे आशिष खन्ना आणि पहिले कोण होते? उपेंद्र त्रिपाठी. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, सावंतवाडी व दोडामार्ग तालुक्यातील वृक्षतोड रोखण्यासाठी टास्क फोर्सची जी स्थापना करण्यात आली त्या समितीचे अध्यक्ष कोण आहे? हेमंत निकम. आता यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस खूपच कमी आहेत. ओके, हे जरी नाही केलं तरी चालेल. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, जागतिक बौद्धिक संपदा संघटना म्हणजे वर्ल्ड इंटेलेक्च्युअल जे प्रॉपर्टी ऑर्गनायझेशन म्हणतो आपण, त्यांनी नोव्हेंबर 2024 मध्ये अहवाल एक प्रसिद्ध केला की 2023 मध्ये सर्वाधिक पेटंट दाखल करणारा देश कोणता आहे किंवा त्या देशांची 2023 मधल्या देशांची त्यांनी यादी जाहीर केली. त्यामध्ये मग सर्वाधिक पेटंट 2023 मध्ये कोणी दाखल केलेत तर तो देश आहे चायना. ओके, नंतर इंडियाचा क्रमांक आहे 6वा, USAचा आहे दुसरा आणि तिसरा आहे जपानचा. म्हणजे आपल्याला USA वाटू शकतं की 2023 मध्ये सर्वाधिक पेटंट दाखल करणारा देश USA वाटू शकतो, परंतु USAचा क्रमांक आहे दुसरा, जपानचा आहे तिसरा आणि चायनाचा क्रमांक आहे पहिला. इंडियाचा मात्र 6वा क्रमांक आहे. यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहेत. नंतर पुढचा Oneliner आहे ऑनलाईन घोटाळे आणि सायबर फसवणुकीला आळा घालण्यासाठी गव्हर्नमेंट सोबत स्कॅम से बचो मोहीम राबवणारं सोशल मीडिया प्लॅटफॉर्म कोणतं आहे? तर ते आहे मेटा. ओके, म्हणजे काही ऑनलाईन घोटाळे होत आहेत, सायबर फसवणुकीला आळा घालण्यासाठी गव्हर्नमेंट सोबत स्कॅम से बचो मोहीम राबवणारं सोशल मीडिया प्लॅटफॉर्म कोणता आहे? तर ते आहे मेटा. ओके, आता यावर प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो की गव्हर्नमेंट सोबत स्कॅम से बचो मोहीम राबवणारं सोशल मीडिया प्लॅटफॉर्म कोणतं आहे, असे हे प्रश्न स्वरूपाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. किंवा मेटाने गव्हर्नमेंट ऑफ इंडिया सोबत जी मोहीम राबवली ऑनलाईन घोटाळा आणि सायबर फसवणुकीला आळा घालण्यासाठी, त्या मोहिमेचं नाव काय, अशा दोन्ही प्रकारचा प्रश्न यावर विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner आहे 2025 मध्ये भारतीय प्रवाशांसाठी टॉप ट्रॅव्हल डेस्टिनेशन असलेलं ठिकाण कोणतं आहे? तर ते आहे शिलाँग. ओके, 2025 मधलं भारतीय प्रवाशांसाठी टॉप ट्रॅव्हल डेस्टिनेशन कोणतं आहे? शिलाँग. नंतर पुढचा Oneliner आहे 21व्या पशुगणनेचं उद्घाटन करण्यात आलं, तर ते कोणी केलं? राजीव रंजन सिंह, केंद्रीय मत्स्य व्यवसाय पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री होते ते, तर त्यांनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे. ओके, आता आपल्याला एकदा प्रश्न विचारला होता की दिल्लीमध्ये एका खेळाचं उद्घाटन करण्यात आलं होतं, ते कोणी केलं होतं? ओके, मग खेळ जे हे होते मंत्री होते त्यांनी केलं, पंतप्रधानांनी केलं, अशा स्वरूपाचा प्रश्न होता. त्याच अनुषंगाने आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो की राजीव रंजन सिंह यांनी केले की माननीय पंतप्रधानांनी केले, तर तिथं आपल्याला चुकायला नको हे लक्षात ठेवायचं. 21वे पशुगणना जी आहे तर तिचं उद्घाटन केले केंद्रीय मत्स्य व्यवसाय पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्री राजीव रंजन सिंह. नंतर पुढचा म्हणणार आहे मेयोनीजवर बंदी घालणारं पहिलं भारतीय राज्य कोणतं आहे? ओके, मेयोनीज जे आहे त्यावर बंदी घालणारं पहिलं भारतीय राज्य कोणतं आहे? तर ते आहे केरला. आता केरळाने 2023 मध्येच बंदी घातली आणि सध्या बंदी कोणी घातली? तेलंगणा घातली, 2024 मध्ये तेलंगणा घातली. परंतु आपल्याला प्रश्न विचारताना पहिलं भारतीय राज्य विचारलं जाईल. ओके, त्या अनुषंगाने हे लक्षात ठेवायचं आहे. किंवा मग असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की मेयोनीजवर बंदी घालणारं पहिलं राज्य केरळ होतं, तर त्या पाठोपाठ कोणत्या राज्याने सध्यामध्ये बंदी घातलेली आहे? तर ते आहे तेलंगणा 2024. ओके, हे दोन्ही अँगलने आपल्याला प्रश्न महत्वाचा आहे किंवा विचारला जाऊ शकतो.
नंतर पुढचा Oneliner आहे, कर्नाटकमधील सर्व अनुसूचित जमाती निवासी शाळा आणि रायचूर विद्यापीठाला कोणाचं नाव देण्यात आले? तर महर्षी वाल्मिकी यांचं नाव देण्यात आले. कर्नाटकमधील सर्व अनुसूचित जमाती निवासी शाळा आणि रायचूर विद्यापीठाला नाव दिले महर्षी वाल्मिकी. नंतर पुढचा Oneliner आहे, भारतातील प्रथम लेखकाचं गावाचं उद्घाटन कुठं करण्यात आले? ते डेहराडून, उत्तराखंडमधलं जे काही डेहराडून आहे तिथे भारतातल्या प्रथम लेखकाच्या गावाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आता लेखकाच्या गावाचं उद्घाटन करणं म्हणजे काय, तर लेखकांना प्रोत्साहन देणे, साहित्य निर्मितीसाठी प्रोत्साहन देणे वगैरे वगैरे सगळ्या त्या गोष्टी असतील. ओके, महाराष्ट्रामध्ये पहिलं पुस्तकांचं गाव, पहिलं कवितेचं गाव वगैरे त्याचं उद्घाटन करण्यात आले, ते आपण त्या त्या यामध्ये Oneliner बघूयात. ओके, त्याच अनुषंगाने आपल्याला भारतातलं पहिलं लेखकाचं गाव विचारलं जाऊ शकतं. म्हणजे आपल्याकडे आता पुस्तकाचं गाव असणार आहे महाराष्ट्रातलं, नंतर कवितांचं गाव असणार आहे आणि आता भारतातलं पहिलं लेखकाचं गाव, ओके, डेहराडून UK. नंतर पुढचा Oneliner आहे, कृत्रिम रेतनाद्वारे धोकाग्रस्त असलेल्या पक्षाच्या पिलाचा जन्म देण्यात आलाय, तर तो पक्षी कोणता आहे? ओके, तर तो आहे माळढोक. माळढोक पक्षाच्या पिल्लाचा जन्म कृत्रिम रेतनाद्वारे तो देण्यात आलेला आहे. ओके, यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो एन्व्हायरमेंटच्या अँगलने. नंतर जैवविविधता कराराची 16वी शिखर परिषद ऑक्टोबर नोव्हेंबर 2024 मध्ये झाली, तर ती कुठं झाली? Cali Colombia. Okay, Cali Colombia जैवविविधता कराराची 16वी शिखर परिषद. आपण 16वी ब्रिक्स परिषद बघितली, कुठं बघितली तर त्याची ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. थोड्या वेळापूर्वीच बघितली 16वी शिखर परिषद, ब्रिक्स जशी बघितली तशीच जैवविविधता कराराची 16वी शिखर परिषद कॅली कोलंबिया येथे झालेली आहे. नंतर पुढचा Oneliner आहे, युनायटेड नेशन्स फ्रेमवर्क जो आहे UNFCCC आपण म्हणतो, त्याला 29वी परिषद कुठं झाली ती, तर ती बाकू अझरबैजान, 11 ते 22 नोव्हेंबर बाकू अझरबैजान इथं ती झाली. 28वी 2023 झाली होती ती दुबई येथे झाली होती आणि 30वी जी होणार आहे 2025 मध्ये ती बेलेम ब्राझील येथे होणार आहे. Okay, Belem Brazil, United Nation जी UNFCCC आपण म्हणतो त्याची 29वी परिषद बाकू अझरबैजान, 28वी झाली 2023 दुबई आणि 30वी होणार आहे 2025 मध्ये बेलेम ब्राझील. आता हे जोड्या लावण्यासाठी करंटमध्ये विचारलं जाऊ शकतं. 28, 29, 30 आणि 27 एक दिलं की मग ते जोड्या लावण्यासाठी आपल्याला ते विचारलं जाऊ शकतं. लक्षात ठेवा, 28वी दुबईला झाली, 29वी बाकू अझरबैजानला झाली आणि 30वी जी होणार आहे ती ब्राझीलला होणार आहे. नंतर पुढचा Oneliner आहे, वन्य हत्तींचा मृत्यू झालेले भरड धान्य कोणते? मध्य प्रदेशमधलं हे आहे, म्हणजे मध्य प्रदेशातले जे काही अभयारण्य होतं तिथं हत्तींचा कळप होता, त्यातल्या त्यांनी हे केलं, कोदो किंवा कोडरा वरागो या नावाचं भरड धान्य त्यांनी खाल्लं आणि त्या कळपामधले 10 वन्य हत्तींचा मृत्यू झालेला आहे.
तर त्याचं भरड धान्य कोणते? कोदो कोडरा वरागो या नावाचं त्यांनी ते भरड धान्य खाल्ले आणि मग त्या हत्तींचा मृत्यू झालेला आहे. कोदो कोडरा वरागो. ओके, मध्य प्रदेशमध्ये ही घटना घडलेली होती. नंतर भारतातलं second largest butterfly diversity hub कोणता आहे? तर ते आहे काजीरंगा. आसाममधलं जे काही काजीरंगा आहे त्यामुळे भारतातलं second largest butterfly diversity hub आहे. मग पहिलं कोणतं आहे? तर फर्स्ट नामदाफा, अरुणाचल प्रदेशमधलं नामदाफा आहे, ते भारतातलं first largest butterfly diversity hub आहे नामदाफा अरुणाचल. आणि दुसरं आहे काजीरंगा आसाम. नंतर पुढचा Oneliner आहे इंडियाच फर्स्ट स्वयंचलित इंडोर एअर क्वालिटी मॉनिटर जे पवन चित्र आहे त्याचं उद्घाटन कुठं करण्यात आले? तर ते तिरुवनंतपुरम विमानतळावर करण्यात आले, तिरुवनंतपुरम केरळा. तर इथं इंडियात फर्स्ट स्वयंचलित इंडोर एअर क्वालिटी मॉनिटरचं उद्घाटन करण्यात आले. आता यावर प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो? तर पहिलं जे स्वयंचलित इंडोर एअर क्वालिटी मॉनिटर आहे त्याचं उद्घाटन कुठं करण्यात आले? तिरुवनंतपुरम विमानतळ. आणि दुसऱ्या प्रकारचा प्रश्न म्हणजे फर्स्ट स्वयंचलित इंडोर एअर क्वालिटी मॉनिटरचं नाव काय आहे? तर ते आहे पवन चित्र. ओके, या दोन्ही अँगलने आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, हे महत्वाचं आहे. नंतर पुढचा Oneliner आहे बिहारच्या प्रसिद्ध लोकगीत गायिका, शास्त्रीय संगीत गायिका, बिहार की कोकिला आणि मिथिलाच्या बेगम अख्तर अशी ओळख असलेल्या गायिका कोण आहेत? तर त्या आहेत शारदा सिन्हा. त्यांचं निधन झालेलं आहे. तर त्या गायिका आहेत शारदा सिन्हा. त्यांना काय काय उपाधी दिली जाते? बिहारच्या प्रसिद्ध लोकगीत गायिका, शास्त्रीय संगीत गायिका, बिहार की कोकिला, ओके, आणि मिथिलाच्या बेगम अख्तर असं त्यांना उपाधी दिली जाते. त्यांचं नाव आहे शारदा सिन्हा. हे महत्वाचं आहे, यावर पुढच्या येणाऱ्या एक्झाममध्ये प्रश्न विचारला जाईल. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे भारतातील प्रथम बायो मॅन्युफॅक्चरिंग संस्थेची स्थापना कुठे करण्यात आली? तर ती मोहाली पंजाब येथे करण्यात आलेली आहे, भारतातली प्रथम बायो मॅन्युफॅक्चरिंग संस्था. पुढचा Oneliner, जपान तर्फे जगातील पहिला लाकडी प्रक्षेपित केलेला उपग्रह कोणता आहे? तो लिग्नोसॅट. यावर प्रश्न एकदा विचारून झालेला आहे, परत सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. करंटमध्ये ते असतं तर त्या अनुषंगाने आपल्याला तो विचारला जाऊ शकतो. जगातला पहिला लाकडी प्रक्षेपित उपग्रह आहे तो लिग्नोसॅट. कोणी केलाय? जपान. या दोन्ही अँगलने विचारला जाऊ शकतो. लिग्नोसॅट कोणाचा आहे आणि जगातला पहिला लाकडी उपग्रह कोणता, असं दोन्ही प्रकारचा प्रश्न यावर विचारला जाऊ शकतो. नंतर पुढचा Oneliner आहे 2023-24 मधील भारताचा सर्वात मोठा शस्त्रास्त्र आयातदार देश कोणता आहे? तो आहे आर्मेनिया. म्हणजे भारताकडून कोण शस्त्रास्त्र आयात करते? तो आहे आर्मेनिया. ओके, आणि आर्मेनिया 104वा ISA जे इंटरनॅशनल सोलर अलायन्स बघितलं त्याचा मेंबर सुद्धा 104वा झालेला आहे. ओके, आर्मेनिया लक्षात ठेवायचं. नंतर पुढचा Oneliner आहे भारताच्या पहिल्या मंगळ आणि चंद्र ॲनालॉग मोहिमेचे उद्घाटन नोव्हेंबर 2024 मध्ये करण्यात आलं. तर ते कुठं? लेह लडाख येथे ते करण्यात आले. इस्रो आणि जे आका स्पेस स्टुडिओ आहे लडाखचं, तिथं त्यांनी ते अनावरण करण्यात आले. भारताच्या पहिल्या मंगळ आणि चंद्र ॲनालॉग मोहिमेचं उद्घाटन. ओके, पुढचा Oneliner आहे, नवीन क्षेपणास्त्र चाचणी रेंज स्थापना करण्यास कुठं परवानगी देण्यात आलेली आहे? ते नागयलंका, आंध्र प्रदेशमधले जे काही ठिकाण आहे नागयलंका, इथं आता नवीन क्षेपणास्त्र चाचणी करण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. ओके, पुढचा Oneliner, बुकर पारितोषिक 2024 कोणाला देण्यात आले? तर ब्रिटिश लेखिका समंथा हार्वे यांना तो बुकर पारितोषिक 2024 देण्यात आले आणि कादंबरीचं नाव आहे ऑर्बिटल. ओके, ऑर्बिटल या कादंबरीसाठी ब्रिटिश लेखिका समंथा हार्वे यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. ओके, आता बुकर पारितोषिक 2024 कोणाला देण्यात आले? लेखिका समंथा हार्वे. कोणत्या लेखिका आहेत? कुठल्या लेखिका आहेत? ब्रिटिशच्या लेखिका आहेत, ब्रिटिश लेखिका आहेत. आणि कोणत्या पुस्तकासाठी किंवा कादंबरीसाठी देण्यात आले? ऑर्बिटल कादंबरी. या दोन्ही अँगलने प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर बुकर पारितोषिक 2024 बघितलं तर इंटरनॅशनल बुकर पारितोषिक 2024 कोणाला देण्यात आले? तर कैरोज या कादंबरीसाठी. त्याच्या मूळ लेखिका आहे जेनी इरपेनबेक, जर्मनीचा आहे आणि अनुवादक आहेत Michael Hofmann. Okay, Michael Hofmann. आता इंटरनॅशनल बुकर आणि बुकरमध्ये फरक काय? इंटरनॅशनल बुकरमध्ये जे अनुवादक म्हणजे हे करतात, अनुवादन करतं, मूळ लेखिका आणि अनुवादक या दोघांसाठी हा पुरस्कार दिला जातो. आणि बुकर पारितोषिक जो असतो तो जो मेन लेखक आहे त्यालाच दिला जातो. ओके, इंटरनॅशनल बुकर 2024 कैरोज, मूळ लेखिका जेनी एरपनबेक जर्मनी, अनुवादक मायकल हॉफमन. आणि बुकर म्हटलं की तो आहे ऑर्बिटल कादंबरीसाठी समांथा हार्वे. हे दोन्ही महत्वाचे आहे, दोन्हीवर प्रश्न विचारला जाऊ शकतो, कन्फ्युजन इकडं होऊ शकतं, त्या अनुषंगाने हे दोन्ही महत्वाचे आहे. ओके, नंतर ग्लोबल फायनान्स मॅगझिनचा 2024 साठीचा इंडियाच सर्वोत्कृष्ट बँक पुरस्कार कोणाला देण्यात आले? SBI. आता SBI सर्वात मोठी बँक आहे भारतातली, त्या अनुषंगाने आपल्याला ते लॉजिक लावता येऊ शकतं. इंडियातली सर्वोत्कृष्ट बँक कोणते? SBI. पुढचा Oneliner आहे, थायलंडसाठी ब्रँड अँबॅसेडर आणि मानद पर्यटन सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? सोनू सूद. ओके, थायलंडसाठी, थायलंड लक्षात ठेवायचे, थायलंडसाठी ब्रँड अँबॅसेडर आणि मानद पर्यटन सल्लागार सोनू सूद. 2021 की 22 राज्यसेवा प्रिलिम्सला एकदा प्रश्न विचारला होता, अरुणाचल प्रदेशच्या सदिच्छा दूतपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तशाच अनुषंगाने आपल्याला विचारलं जाऊ शकतं, थायलंडसाठी ब्रँड अँबॅसेडर आणि मानद पर्यटन सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? सोनू सूद. ओके, सोनू सूद लक्षात ठेवायचं, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नंतर ऑलिम्पिक यजमानपदासाठी भारताने मागणी केली, ती कोणत्या वर्षीच्या ऑलिम्पिक साठी केली? तर ते 2036. ओके, 2036 ऑलिम्पिक भारतात व्हावं, त्या अनुषंगाने भारताने ऑलिम्पिक यजमानपदासाठी मागणी केलेली आहे. ओके, म्हणजे आशियामध्ये म्हटलं तर आतापर्यंत जवळपास दोनच देशांनी ऑलिम्पिक भरवलेलं आहे आणि मग भारताला जर भेटला चान्स तर मग हा तिसरा देश असणार आहे. नंतर पुढचा Oneliner आहे, आंतरराष्ट्रीय हॉकी फेडरेशन FIH म्हटलं जातं, आंतरराष्ट्रीय हॉकी फेडरेशन, त्याच्या अध्यक्षपदी कोणाची फेरनिवड करण्यात आली? म्हणजे अगोदर ते होते तय्यब इक्राम पाकिस्तानचे, आता त्यांची परत दुसऱ्यांदा निवड करण्यात आली. आता यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस कमी आहे. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, स्वतंत्र भारताचे 15वे कॅग कोण आहेत? तर ते आहेत के संजय मूर्ती, 15वे कॅग स्वतंत्र भारताचे. आणि 14वे कोण होतं? गिरीशचंद्र मुर्मू. आता हे 15वे कॅग स्वतंत्र भारताचे का लिहिले? कारण जर ऐनवेळेस आपल्याला परीक्षेत विचारलं स्वतंत्र भारताचे 15वे कॅग, 15वे कॅग माहीत असतं आपल्याला, परंतु जर स्वतंत्र भारत असा शब्द टाकला तर आपण कन्फ्युज होऊ शकतो, किंवा हेच आहेत का किंवा दुसरे कोणते होते का, अशा पद्धतीचं कन्फ्युजन होऊ शकतं. त्यामुळे स्वतंत्र भारताचे इथं घेतलंय मी. स्वतंत्र भारताचे 15वे कॅग आहेत के संजय मूर्ती, 14वे होते गिरीशचंद्र मुर्मू. हे दोन्ही महत्वाचे आहे, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, नंतर जागतिक अन्न दिन 16 ऑक्टोबर का सेलिब्रेट करतो आपण? की जे FAO आहे तर त्याची स्थापना 16 ऑक्टोबर 1945ला झाली होती, त्या अनुषंगाने जागतिक अन्न दिन 16 ऑक्टोबर. नंतर आंतरराष्ट्रीय दारिद्र्य निर्मूलन दिन 17 ऑक्टोबर. नंतर जागतिक सांख्यिकी दिन स्टॅटिस्टिक्स डे आपण 20 ऑक्टोबरला सेलिब्रेट करतो. तर राष्ट्रीय सांख्यिकी दिन आपण 29 जूनला सेलिब्रेट करतो. ओके, राष्ट्रीय सांख्यिकी दिन 29 जून. कोणाच्या जयंतीनिमित्त आपण राष्ट्रीय सांख्यिकी दिन सेलिब्रेट करतो मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, जागतिक सांख्यिकी दिन 20 ऑक्टोबर, राष्ट्रीय सांख्यिकी दिन म्हटलं ते 29 जून. कोणाच्या सन्मानार्थ किंवा जयंतीनिमित्त आपण तो साजरा करतो मला कमेंट बॉक्समध्ये ते सांगा. ओके, नंतर पुढचा Oneliner आहे, संयुक्त राष्ट्र निशस्त्रीकरण सप्ताह कधी सेलिब्रेट केला? तर 24 ते 30 ऑक्टोबर. ओके, संयुक्त राष्ट्र निशस्त्रीकरण सप्ताह, आता जे काही ऑपरेशन सिंदूर वगैरे आपण राबवलं किंवा जे काही युद्ध वगैरे सध्याच्या कंडिशनमध्ये सुरू होतं त्या अनुषंगाने यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहे. संयुक्त राष्ट्र निशस्त्रीकरण सप्ताह 24 ते 30 ऑक्टोबर. नंतर संयुक्त राष्ट्र दिन 24 ऑक्टोबर 1945ला युनायटेड नेशनची जी काही स्थापना झाली तर संयुक्त राष्ट्र दिन 24 ऑक्टोबरला आपण तो सेलिब्रेट करतो. जागतिक पोलिओ दिन सुद्धा 24 ऑक्टोबरच असतो. ओके, इंडिया पोलिओ मुक्त 27 मार्च 2014ला झालाय. यावर एकदा प्रश्न विचारलाय, राज्यसेवा प्रिलिम्समध्ये प्रश्न विचारलाय की भारताला केव्हा पोलिओ मुक्त डिक्लेअर करण्यात आलाय. ओके, तर ते 27 मार्च 2014. आणि मग आपण संयुक्त राष्ट्र दिन जो आहे पोलिओ दिन तर तो 24 ऑक्टोबरला आपण सेलिब्रेट करतो. जागतिक पोलिओ दिन आणि संयुक्त राष्ट्र दिन 24 ऑक्टोबर दोन्ही आहे, हे लक्षात ठेवायचं. नंतर पुढचा Oneliner आहे, दक्षता जनजागृती सप्ताह आपण कधी साजरा करतो? तर 28 ऑक्टोबर ते 3 नोव्हेंबर. जो ऑक्टोबरचा लास्ट वीक असतो म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा, तर त्या काळात तो सेलिब्रेट केला जातो दक्षता जनजागृती सप्ताह. ओके, तर इथपर्यंत जे ऑक्टोबर महिन्याचे महत्वाचे Oneliner होते आपण ते पाहिलेले आहेत. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण नोव्हेंबर 2024 पासूनचे महत्वाचे Oneliner पाहणार आहोत. Okay, thank you, thank you.